नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं आपल्या चॅनलमध्ये तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की काल 9 दिनांक एप्रिलला पावसाच्या काही ठिकाणी सरी कोसळल्या आणि त्यानंतर पुन्हा शेतकऱ्यामध्ये उत्सुकता वाढली की 10 तारखेला नेमकं काय होणार आहे, 10 एप्रिलला काय होऊ शकते, महाराष्ट्रामध्ये हवामानाचा अंदाज कसा असेल. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील आज 10 एप्रिल 2025 येथील महाराष्ट्रातला एक हवामान अंदाज. मित्रांनो, पुणे जिल्ह्यासाठी एक बातमी आहे की पुण्यात आज आकाश हा स्वच्छ राहील, उन्हाळी वातावरण राहील, पावसाची शक्यता फारशी त्या ठिकाणी नाही आहे. मुंबई आणि कोकण विभागामध्ये मुंबई आणि कोकणातील इतर भागांत उष्ण आणि दमट हवामान राहील. भारतीय हवामान विभागानुसार आजपासून उष्णतेत काही प्रमाणात घट होण्याची शक्यता आहे, परंतु पावसाची शक्यता नाही आहे. मात्र अत्यंत महत्त्वाचं असं, विदर्भातील काही भागात विशेषतः अमरावती, यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर विजांच्या कडकडाटासह हलक्या सरींची शक्यता आहे. त्यासोबतच मित्रांनो, मराठवाडामधील औरंगाबाद, जालना, परभणी आणि बीड या जिल्ह्यांमध्ये आकाश स्वच्छता तसेच ढगाळ राहू शकते, परंतु पावसाची शक्यता फार कमी आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे आणि जळगाव जिल्ह्यांमध्ये आकाश स्वच्छ आणि उष्ण हवामान अपेक्षित आहे, पावसाची शक्यता फारशी अशी नाही आहे. मात्र आपल्याला पाहायला मिळतं या ठिकाणी फक्त विदर्भातील संभाव्य काही ठिकाणी पावसाच्या सरी कोसळू शकतात. त्यामध्ये यवतमाळ, अमरावती, त्यासोबतच वर्धा आणि काही भाग भंडारा, गोंदियाच्या काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी कोसळू शकतात. त्यासोबतच वादळी वारं मात्र निश्चितच त्या ठिकाणी राहू शकते. आता सावधानता म्हणून शेतकऱ्यांनी विदर्भातील संभाव्य पावसामुळे शेतकरी आणि नागरिकांनी सतर्क राहावे. उष्णतेमुळे शरीरातील पाण्याची कमतरता टाळण्यासाठी पुरेसे पाणी प्यावे. थेट सूर्यप्रकाशात दीर्घकाळ राहणे टाळा आणि आवश्यक असल्यास संरक्षणात्मक उपाय करावा. तर हा मित्रांनो आजचा हवामान अंदाज होता. तुम्हाला कसा वाटला नक्की तेवढं कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा इतरांना सुद्धा. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.